आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या आई यांच्यावर ए आय प्रणालीचा गैरवापर करून काँग्रेस पार्टी बिहारच्या वतीने सोशल मीडियावर अपमानकारक व्हिडिओ प्रसारित करण्यात आल्याच्या निषेधार्थ रत्नागिरी शहरात भाजपा महिला मोर्चातर्फे जोरदार निषेध आंदोलन करण्यात आले आहे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, वंदे वंदे. मोदी साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मोदी साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
महिला मोर्चा प्रदेशाध्यक्ष आणि आमदार सौ चित्राताई वाघ यांच्या सूचनेनुसार महाराष्ट्रभर तसेच जिल्हानिहाय निषेध आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानुसार रत्नागिरी जिल्हा महिला मोर्चातर्फे जिल्हा अध्यक्ष सौ वर्षाताई ढेकणे, जिल्हा सरचिटणीस सौ नुपुरा मळे, शहर अध्यक्ष सौ पल्लवी पाटील, मंडळ अध्यक्ष सौ परिणिती सावंत, मंडळ अध्यक्ष सौ स्नेहा चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली महिला कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी हातात भाजपाचे झेंडे घेऊन काँग्रेसचा निषेध असो, मोदीजी पुढे चला, आम्ही तुमच्यासोबत आहोत अशा घोषणाबाजी करत काँग्रेसच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त केला. महिलांची मोठी उपस्थिती आणि आक्रमक घोषणांमुळे संपूर्ण परिसर दणाणून गेला. यावेळी जिल्ह्यातील तसेच शहरातील महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आंदोलनातून काँग्रेसने केलेल्या या कृत्याचा महिला मोर्चातर्फे जाहीर निषेध करण्यात आला आणि जबाबदारांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. सौ वर्षाताई ढेकणे, जिल्हाध्यक्ष महिला मोर्चा रत्नागिरी दक्षिण, सौ नुपुरा मळे, जिल्हा सरचिटणीस महिला मोर्चा रत्नागिरी दक्षिण, सौ पल्लवी पाटील, शहर अध्यक्ष महिला मोर्चा रत्नागिरी. भाजपा महिला मोर्चाचे हे आंदोलन जिल्हाभरामध्ये चर्चेचा विषय ठरले असून महिला कार्यकर्त्यांचा उत्साह आणि सहभाग उल्लेखनीय ठरला आहे.
ची नीच हरकत बघा. भारताचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची काँग्रेस तर्फे काँग्रेसच्या मंचावरून अश्लील शिव्यागाळ करून त्यांचा त्यांच्या मातोश्रींचा अपमान करण्यात आला आहे. आणि नुकतंच त्यांनी केलेलं कृत्य म्हणजे त्यांच्या स्वर्गीय मातोश्रींचा ए आय मार्फत एक व्हिडिओ तयार केला आणि तो संपूर्ण सगळीकडे पसरत आहे. राहुल गांधीजी यांना मला एकच सांगायचं आहे, जर आपण एखाद्या पक्षाचे नेते असाल तर आपण आधी कसे बोलायचे आणि कसे वागायचे हे शिकले पाहिजे. जो व्यक्ती कोणाच्या आईचा विचार करत नाही, आदर करत नाही, आपल्या भारत देशाला आपली माता मानत नाही, भारत माता की जय असे कधी म्हणत नाही, त्यांना आपली आई मानत नाही, अशा व्यक्तीकडून आपल्या एकशे चाळीस कोटी आई आणि बहिणींचा मान करणे आणि आदर करणे हा विचार करणंच व्यर्थ आहे. मला एवढंच सांगायचं आहे, एकशे चाळीस कोटी जनता आज हे सर्व बघत आहे. जो अपमान त्यांनी आदरणीय मोदीजींच्या स्वर्गवासी आईचा केलेला आहे ती सर्व जनता आपल्या उघड्या डोळ्यांनी बघत आहे. आज आम्ही सर्व पदाधिकारी इथे जमलेलो आहोत त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी. काँग्रेसवाल्यांनो, परत एकदा सांगते, सुधारा आणि असे कृत्य परत करू नका. आम्ही सर्व या कृत्यासाठी आमचा जाहीर निषेध व्यक्त करतो. जय हिंद, धन्यवाद.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.